डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस शहरात नियमित आणि पुरेसा पिण्याचा पाणीपुरवठा करणार - सुहास पुदाले. प्रभाग 7 मध्ये काँग्रेसचा दमदार प्रचार, नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 7 दत्तनगर परिसरमध्ये आपला प्रचार वेगात सुरू केला आहे. नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पक्षाच्या विजयाची चिन्हे दाखवत आहे, असा विश्वास माजी गटनेते सुहास पुदाले यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीवनी सुहास पुदाले, प्रभागातील काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि महिला नगरसेवक पदाच्या उमेदवार मनीषा गिरीश गोंदिल यांनी घर घर भेटी देत मतदारांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी प्रभागाच्या विविध विकास कामांवरील अपेक्षा व्यक्त केल्या. नियमित आणि पुरेसा पिण्याचा पाणीपुरवठा, प्रभागातील प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ पाणी पोहोचवण्याचे आश्वासन देण्यात आलं. त्याचबरोबर आधुनिक ड्रेनेज व्यवस्था व स्वच्छता, पावसाळ्यातील समस्या दूर करण्यासाठी सुसज्ज ड्रेनेज प्रणाली उभारण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. मतदारांचा मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 7 मध्ये काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचा विश्वास माजी गटनेते सुहास पुदाले यांनी व्यक्त केला.
पलूस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग नंबर 7मध्ये या ठिकाणी थेट नगर पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले आणि नगरसेवक पदाचे उमेदवार विक्रम गिरीश पाटील अप्पा आणि मनीषा गिरीश गोंदिल वहिनी या तिघांच्या प्रचारात 7 नंबर प्रभागामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. हा नव्याने डेव्हलप झालेला अतिशय चांगल्या पद्धतीचा वार्ड असून अजूनही काही ठिकाणी रस्ते, ड्रेनेजच्या व्यवस्था भविष्यामध्ये देणे, पाण्याची सुविधा काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नवीन योजनेतून पाणी देणे आणि या प्रभागाचा विकास करणे ही नागरिकांची मागणी भविष्यामध्ये नक्कीच पूर्ण करू आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या प्रभागामध्ये आमचे दोन्ही उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील अतिशय चांगले मतदान मिळेल याची खात्री आम्हाला पटलेली आहे आणि आमचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.